सुंदर, स्वच्छ आणि ऑर्गनाइज किचन कोणाला आवडत नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रॅकचे वेगवेगळे प्रकार जे आपल्या किचनमध्ये युजफुल ठरू शकतात. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे फर्स्ट रॅक आहे जे फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं साडेपाचशे रुपयांना. तर हे कॉर्नर पीस खूप युजफुल ठरतं, खूप कमी जागेमध्ये भरपूर वस्तू बसतात, मेसी दिसणारं किचन सावरायला सोपं जातं. तर हे रॅक तुम्ही ऑर्डर करू शकता. याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि मला हे खूप युजफुल वाटतं, कारण की बराच पसारा किचन ओट्यावरती इकडे तिकडे व्हायचा, मसाला डब्बा असू देत किंवा कप असू देत. तर मग हे सर्व काही सामान माझं एका जागी व्यवस्थितपणे बसत आहे. तीन किंवा दोन शेल्फचं तुम्ही असं एखादं रॅक किचनमध्ये ठेवायलाच हवं असं मला वाटतं. त्यानंतरचं हे छान क्यूट असं रॅक मी घेतलं होतं एकशे तीस रुपयांच्या आसपास. फ्री होम डिलिव्हरी पण मिळाली होती. मी हे ऑर्डर केलं होतं मिशोवरून. तर हे छोटे छोटे क्यूट असे प्लेट्स ठेवायला रॅक तुम्ही वापरू शकता. सेम असंच मोठं रॅक पण आहे जे की तुम्ही मोठे ताट, डिश वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकता. नेक्स्ट माझं खूप आवडतं हे जे रॅक पीस आहे हे मी दोनशे पंच्याहत्तर रुपयांना घेतलं होतं. जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं तर हे तुम्हाला दोनशे चाळीस रुपयापर्यंत मिळतं. सगळं किचन छान ऑर्गनाईज होतं, पण आपल्याला पोळीपाट आणि बेलणं कुठं ठेवायचं हे लक्षात येत नाही किंवा ते छान दिसत नाही, तर त्याच्यासाठी हे एकदम परफेक्ट उपाय मला वाटला. माझं किचन याच्यामुळे खरंच खूप सुटसुटीत आणि छान दिसतं. तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट हे स्टँड आहे जे शेल्फमध्ये डिवायडरचं काम करतं आणि तुमचं शेल्फ जर मोठा असेल आणि त्याच्यामध्ये डबे वगैरे बसत नसतील तर तुम्ही याला डिवायडर म्हणून वापरू शकता आणि बरेच डबे वरच्या बाजूला काही आणि खाली काही असं करून तुम्ही तुमच्या शेल्फमध्ये ठेवू शकता. जे काही कप्पे आपल्याला कंटेनर ठेवण्यासाठी असतात त्याच्यामध्ये तुम्ही याला असं वापरू शकता. हे पण तीनशे पंधरा रुपयांना मी ऑर्डर केलं होतं आणि फ्री होम डिलिव्हरीमध्ये मला हे घरी आलं होतं. जर तुम्हाला हे हवं असेल तर लिंक याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नेक्स्ट हे छान क्यूट असं माझं आहे रॅक जे मी खूप वापरते. हे माझ्या कायम किचनवरती असतं. याच्यामध्ये मी मसाल्याचे कंटेनर्स ठेवते. माझ्याकडे छोटे जार आहेत जे की ग्लास जार आहेत आणि ते पडू नयेत म्हणून मग याला व्यवस्थितपणे साईडने होल्डर पण दिलं आहे आणि ज्यामुळे हे व्यवस्थित बसतात. याच्यामध्ये खूप मोठं साईज नाही आहे तर तुमच्या किचन ओट्यावरती हे छान दिसतं, तुम्ही व्यवस्थितपणे ठेवू शकता आणि याच्यामध्ये कप वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याला वापरू शकता. हे पण मी ऑनलाईन खरेदी केलं होतं, परंतु सध्या ते अवेलेबल नाही आहे.
हे आहे हँगिंग रॅक, जे मी दोनचा सेट मागवला होता मीशोवरून. चारशे वीस रुपयांपर्यंत हा सेट मिळून जातो आणि हा खिडकीला तुम्ही अडकून याचा वापर करू शकता. याच्यामध्ये काही तुम्ही डबे वगैरे ठेवू शकता. इथं मी चहा आणि पत्तीचा डब्बा ठेवला आहे, त्याचबरोबर तर मी इथं ठेवला आहे साखरचा डब्बा आणि मग काही छोटेसे प्लांटर्स, ज्याने की किचन छान दिसतं आणि फ्रेश पण वाटतं. असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.